सोशल मीडियावर 2023मध्ये एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. विशेष म्हणजे 2023मध्ये सर्वाधिक पाहिला गेलेला तो व्हिडिओ आहे. 2023मध्ये टिकटॉकवर एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये असे काय आहे की जो व्हिडिओ इतका जास्त व्हायरल झाला. टिकटॉकच्या डाटाच्या रिपोर्टानुसार हा 504 मिलियन लोकांनी व्हिडिओ बघितला आहे. मार्च 2023मध्ये व्हिडिओ अपलोड करण्यात आला. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये एक मुलगी दाखवण्यात आली आहे. ही मुलगी मेकअप करताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये मेकअप करत असणाऱ्या मुलीची रंग डार्क दिसतोय. ती अनेक उत्पादने आपल्या चेहऱ्याला लावताना दिसत आहे. तिने डोळ्याचा देखील खास मेकअप केल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. तिने अगोदरच केसाची खास हेअरस्टाईल केली आहे. या मुलीने अनेक क्रीम आपल्या चेहऱ्यावर लावल्याचे बघायला मिळते. अनेकांना या मुलीची मेकअप करण्याची स्टाईल आवडल्याचे बघायला मिळते. लोकांनी या मुलीची व्हिडिओचे कौतुक केले आहे, कारण बऱ्याच सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये चेहरा अधिक गोरा करण्यावर भर दिला जात असल्याचे बघायला मिळते. हा व्हिडिओ लोकांना खूप आवडला आहे.